नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिटन आणि मालदीवला जाणार आहेत. तेवीस चोवीस जुलै ब्रिटन आणि पंचवीस सव्वीस जुलैला ते मालदीवला भेट देणार आहेत. सगळ्या जगाचं लक्ष किंवा भारताचं लक्ष किमान भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये काय होतं याकडे होतं, कारण एकतीस जुलैची डेडलाईन अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आखून दिलेली आहे. आज वीस जुलै आहे, म्हणजे अकरा दिवस फक्त उरलेले आहेत. या अकरा दिवसात जर भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये व्यापारी करार किंवा त्याचा एक अंतरिम व्यापार करार झाला नाही तर अमेरिका भारतातनं केल्या जाणाऱ्या निर्यातीवर, म्हणजे अमेरिकेला केल्या जाणाऱ्या निर्यातीवर सव्वीस टक्के आयात कर लावणार आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प सातत्याने सांगत आहेत की भारत आणि अमेरिका हे व्यापारी कराराच्या अतिशय जवळ आलेले आहेत, अगदी काही दिवसातच हा करार घोषित केला जाईल. आणि ही कल्पना सगळ्यांना असताना अचानक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनला जावं म्हणजे याच्यामध्ये काही वावगं तर नाही ना, असा विचार आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे. अर्थातच भारत आणि ब्रिटन यांच्यातला मुक्त व्यापार करार हा गेली काही वर्ष घोंगडं भिजत पडलेला आहे. ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांची संकल्पना, कारण ब्रेक्झिट झाल्यावर ते ब्रिटनला कायम वाटतं की आपल्या कॉलनीज, आपल्या जिथे वसाहती आहेत, जे कॉमनवेल्थ आहेत, त्याच्याबरोबर आपला व्यापार पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर वाढेल आणि युरोपीय महासंघापेक्षा आपण या देशांची मोठ्या प्रमाणावर व्यापार, गुंतवणूक या गोष्टी करू शकू. आणि तेव्हापासून भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या मुक्त व्यापारी कराराची चर्चा सुरू आहे. मधल्या गेल्या तीन चार वर्षामध्ये ब्रिटनमध्ये चार पंतप्रधान बदलले आहेत. बोरिस जॉन्सन झाला, नंतर मधल्या काळात एक लिज ट्रस म्हणून होत्या, नंतर एक ऋषी सुनक, एक नाही ऋषी सुनक आणि आता सर कीर स्टार्मर, चार पंतप्रधान बदललेले आहेत. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीही दोन हजार अठरा सालनंतर यू केला म्हणजे ब्रिटनला गेलेले नाही आहेत. आणि या पार्श्वभूमीवर अशी अपेक्षा होती की एकतीस जुलैपर्यंत हा करार करण्यात येईल, त्याची निश्चिती करण्यात येईल. अडचणी होत्या, पण या अडचणींवर मात करून बहुधा दोन्ही देशांनी हा मुक्त व्यापार करण्याचा मार्ग मोकळा केलेला आहे. अडचणीच्या वेळेला तुम्हाला थोडंसं नमतं घ्यावं लागतं, गोष्टी पुढे रेटाव्या लागतात, कारण एकतीस जुलैनंतर काय होणार याची कोणालाच कल्पना नाही आहे. भारत आणि ब्रिटन यांच्यातला व्यापार मोठा आहे. ब्रिटन भारताला जवळपास साडेसतरा अब्ज पाऊंडाची निर्यात करतं, तर भारत ब्रिटनला जवळपास पंचवीस अब्ज पाऊंडाची निर्यात करतं. सेवा क्षेत्र याच्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका आहे, कारण भाषा इंग्रजी आहे आणि अनेक भारतीय लोक ब्रिटनमध्ये स्थायिक आहेत आणि त्यामुळे ज्या जागतिक सेवा क्षेत्रातल्या जागतिक कंपन्या आहेत त्यांची कार्यालये तिकडे आहेत. भारतातले मोठे उद्योग समूह याच्यामध्ये खास करून टाटा समूह असेल आणि हिंदुजा सारखे मोठे उद्योग समूह ब्रिटनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हातपाय पसरून आहेत. मित्तल, लक्ष्मी मित्तल हे देखील ब्रिटनमध्ये यशस्वी उद्योजक म्हणून धरले जातात. ब्रिटनचे अमेरिकेशी खूप चांगले संबंध आहेत आणि ट्रम्प यांनी जे काही व्यापारी करार केलेले आहेत त्याच्यामध्ये ब्रिटनसोबतचा एक करार झालेला आहे. म्हणजे काही नाही तर भारतातनं ब्रिटनला निर्यात करायचं आणि तिकडे व्हॅल्यू ॲडिशन करून अमेरिकेला निर्यात करण्याचा मार्ग खुला आहे. ते सोपं नाही आहे, कारण अमेरिकेची त्यावर लक्ष नजर असणार आहे. पण ही गोष्ट असणार आहे आणि अनेक क्षेत्र असेल जसं की स्टील आहे, ऑटोमोबाईल आहे, कारण टाटाची J L R Jaguar Land रोवरचा हे ब्रिटन ब्रिटिश कंपनी आहे. अनेक कंपन्या आहेत की ज्या एकत्रित अशा प्रकारे काम करतात. या सगळ्या ब्रिटनसोबत आपण हे करू शकतो. आता याच्यातले काही अडचणीचे मुद्दे होते. कृषी क्षेत्राचा मुद्दा होता. ब्रिटनला त्यांची व्हिस्की निर्यात करायची होती. आदित्य ठाकरे त्याच्यासाठी व्हिस्कीसाठी खूप जास्त आग्रही होते. अर्थात ते काही केंद्रीय सरकारमध्ये नाही, पण महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री असताना तिकडे जाऊन काय बरेच दिवस आणि उद्धव ठाकरे जीव घेण्या आजाराशी किंवा आयुष्याशी झुंजत असताना ते महाराष्ट्राच्या भल्यासाठी तिकडे जाऊन ती ब्रिटनबरोबर काहीतरी महाराष्ट्र ब्रिटिश सिंगल माल्ट यावी वगैरे म्हणून प्रयत्नशील होते. पण ब्रिटनसाठी हा मुद्दा महत्त्वाचा आहे, भारतासाठीही अनेक त्यातली क्षेत्र महत्त्वाची आहेत. पण असं म्हटलं जातं की या व्यापारी करारामध्ये साधारणतः नव्वद ते नव्याण्णव टक्के गोष्टी त्यांचा व्यापार कुठल्याही निर्बंधांशिवाय, कुठल्याही कराशिवाय करणं शक्य होईल. भारताचं जे प्रोक्युअरमेंट मार्केट आहे, म्हणजे भारत अनेक प्रकारच्या गोष्टी सरकारी टेंडर आहे त्याच्यात ब्रिटिश कंपन्या सहभागी होऊ शकतील, त्याचा फायदा त्यांना मिळू शकेल. हे पण एक खूप मोठं मार्केट आहे. आणि भारतासाठी होणारा फायदा म्हणजे ब्रिटनच्या पूर्वीच्या वसाहती आहेत त्या वसाहतींशी त्यांचे चांगले करार आहेत आणि त्यामुळे भारताला अशाही बाजारपेठा त्यामुळे मिळू शकतील की ज्यांचे ब्रिटनशी मुक्त व्यापार करार आहेत. ब्रिटन हा मुख्यतः व्यापाऱ्यांचा देश आहे. आता याच्यातल्या अडचणी कुठल्या आहेत तर त्या आहेतच, कारण ब्रिटनमध्ये राजकीय अस्थिरता प्रचंड प्रमाणावर आहे. म्हणजे याच्या आधीचं जे सरकार होतं कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचं किंवा टोरी पक्षाचं, त्यांच्याकडेही चांगलं बहुमत होतं, पण तरी त्यांचे चार पाच पंतप्रधान दोन हजार पंधरा नंतर बदलले. सध्याच्या सरकारलाही दोन तृतीयांश बहुमत आहे, पण जेमतेम एक वर्ष होतं आहे तर लेबर पक्षामध्ये उभी फूट पडलेली आहे, नवीन पक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. दुसरीकडे कीर स्टार्मर यांची लोकप्रियता रसातळाला गेलेली आहे. त्याच्यामध्येही खास करून जसा इकडे महाराष्ट्रात भूमिपुत्रांच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू त्यांचं राजकारण मुख्यतः असतं, तसंच राजकारण ब्रिटनमध्येही होतं आहे. कारण ब्रिटनमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने हे पाकिस्तानी आणि बांगलादेशी लोक घुसलेले आहेत, शरणार्थी लोक, आफ्रिकेतनं आलेले लोक घुसलेले आहेत, की तिथल्या लोकांनी त्याच्याविरुद्ध बंड पुकारलेलं आहे की आम्हाला या सगळ्या लोकांना हाकलून लावा, आमचे रोजगार आमच्यासाठी पाहिजेत वगैरे. ते सोपं नाही आहे, पण हा संघर्ष ब्रिटनमध्ये चालू आहे आणि त्यामुळे पुढच्या तीन वर्षामध्ये, कारण या सरकारची आणखीन तीन वर्ष ब्रिटनमध्ये स्टार्मर सरकारची आहेत, त्याच्यामध्ये ते टिकू शकतील का, का त्यांना राजीनामा देऊन दुसऱ्यासाठी रस्ता मोकळा करावा लागेल का, मध्यावधी निवडणूक होतील, काही सांगता येत नाही आहे. ब्रिटनच्या व्यवस्थेतही एकूण जो सगळा पाकिस्तानचा प्रभाव वाढतोय तोही भारतासाठी चिंतेचं कारण असू शकतं. कारण जेव्हा ब्रिटनशी व्यापार करार करतो तेव्हा ब्रिटनमध्ये स्थायिक झालेले पाकिस्तानी जे जे ब्रिटिश नागरिक आहेत त्यांच्यासाठीही दरवाजा, अनेक दरवाजे उघडे होतात. त्यामुळे या काही गोष्टी आहेत. अमेरिका या सगळ्याकडे कशा प्रकारे बघतं ते महत्त्वाचं आहे. परंतु ब्रिटनचे गेल्या काही आठवड्यातले प्रयत्न बघितले तर फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांनी ब्रिटनला भेट दिली, तिथे फ्रान्सबरोबर अनेक प्रकारचे करार, संरक्षणविषयक करार झाले. त्यानंतर जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्क्स हे ब्रिटनला गेले होते, त्यांनीही ब्रिटनबरोबर अनेक प्रकारचे करार केले आणि त्यामुळे एका प्रकारे एक अमेरिकेला वगळून एक बाकीचे देश काही मुद्द्यांवर एकत्र येण्याचा जो काही प्रयत्न केला जात आहे त्यात ब्रिटन महत्त्वाची भूमिका बजावत आहे. ब्रिटन अमेरिकेचाही अतिशय जवळचा भागीदार देश आहे, पण दुसरीकडे ब्रिटन अशाही प्रकारचे प्रयत्न करत आहे आणि त्या निमित्ताने भारत आणि ब्रिटन यांच्यातला व्यापारी करार जो अनेक वर्ष ज्याची वाटाघाटी सुरू होत्या आणि पियुष गोयल यांना या बाबतीत मानलं पाहिजे, कारण ते काही त्या आनंद शर्मा वगैरे सारखं नाही की एका बाटलीसाठी काही करायला तयार होतील. बाटली म्हणजे बाटली फक्त निमित्त असतं, त्याच्या बाटलीमागे अनेक गोष्टी असतात, पण त्याची चर्चा आता नको. पण सांगायचा मुद्दा हा की दोन्ही देशांनी खूप वाटाघाटी केलेल्या आहेत आणि जर त्याला फळ नाही मिळालं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी कदाचित मोठं चित्र आपण जर बघितलं नाही किंवा जर ते मोठ्या गोष्टी आपण केल्या नाहीत तर त्या वाटाघाटी शेवटी पाण्यात जातात आणि त्यामुळे कुठेतरी तडजोडीची भूमिका घेऊन दोन्ही देश जर व्यापारी करार करणार असतील तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. ब्रिटिश सरकार हे डावं सरकार आहे. भारतातल्या या सगळ्या गोष्टींबाबत त्याची जी भूमिका आहे लेबर पक्षाची किंवा त्यांच्यातल्या ज्या काही एका मुस्लिम गटाची गाझा असेल किंवा काश्मीर असेल किंवा सगळ्याबाबतच त्यांची भूमिका डोकेदुखीची आहे. पण असं असतानाही कीर स्टॅमर यांनी जो एक प्रगतिशील दृष्टिकोन व्यापारी कराराबद्दल दाखवला आहे, ते बघून एक गोष्ट लक्षात येते की ब्रिटनमध्ये पुरोगाम्यांना विचारधारा महत्त्वाची असते, पण पैसा त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. ब्रिटिश लोक म्हणूनच व्यापारी म्हणून जगावर राज्य करते झाले, कारण पैशाचं महत्त्व त्यांनी ओळखलं आणि धंदा बाकीच्या गोष्टींच्या आड येऊ दिला नाही. वैच्या विचारधारेच्या आड त्यांनी धंदा कधी येऊ दिला नाही आणि तीच प्रगतिशीलता त्यांनी भारताबाबत दाखवलेली आहे. हा करार यशस्वी व्हावा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची ब्रिटन ब्रिटन भेटही यशस्वी व्हावी एवढीच अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.